आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
घरफोडी चोरी करणाऱ्या परराज्यातील अट्टल गुन्हेगारास आंबेगाव पोलिसांनी जेरबंद केले असून दोन लाख सत्तावीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करून तीन गुन्हे उघडकीस आणले आहेत. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की दिनांक सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन ते साडेसहा वाजताच्या सुमारास पहिला मजला कोंढरे बिल्डिंग शिलाई वर्ल्डजवळ आंबेगाव बुद्रुक येथे घरफोडी करून चोरी केल्याबाबत आंबेगाव पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर अठ्ठेचाळीस दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता कलम तीनशे पाच अ तीनशे एकतीस तीन प्रमाणे गुन्हा दाखल आहे. सदर गुन्ह्यात आंबेगाव पोलीस ठाण्याचे तपास पथकाने कसोशीने प्रयत्न करून सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे गुन्ह्यातील आरोपी निष्पन्न करून सदर गुन्ह्यात आरोपी नामे व्यंकटेश रमेश वय बावीस वर्षे राहणार पीजी बिल्डिंग एमआयटी कॉलेजजवळ कोथरूड पुणे मूळ राहणार बंगलोर कर्नाटक यास अटक केली आहे. सदर आरोपीकडे तपास करून आंबेगाव पोलीस स्टेशन एक, बावधन पोलीस स्टेशन एक व लोणीकंद पोलीस स्टेशन एक असे तीन गुन्हे उघडकीस आले आहेत. सदर आरोपीकडून एकूण दोन लाख सत्तावीस हजार रुपये किमतीचे दागिने जप्त केले आहेत. सदर गुन्ह्यांचा अधिक तपास आंबेगाव पोलीस स्टेशन तपास पथकाचे पोलीस उपनिरीक्षक मोहन कळमकर हे करत आहेत. सदरची कारवाई ही पोलीस आयुक्त अमितेश कुमार, पोलीस सहायुक्त रंजनकुमार शर्मा, अप्पर पोलीस आयुक्त पश्चिम प्रादेशिक विभाग प्रवीणकुमार पाटील, पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन स्मार्तना पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त स्वारगेट विभाग राहुल आवारे यांच्या मार्गदर्शनाखाली आंबेगाव पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शरद जिने, पोलीस उपनिरीक्षक मोहन कळमकर, पोलीस अंमलदार शैलेंद्र साठे, हनुमंत मासाळ, चेतन गोरे, निलेश जमदाडे, धनाजी धोत्रे, प्रमोद भोसले, सुभाष मोरे, नितीन कातुर्डे, योगेश जगदाळे, समाधान कांबळे यांच्या पथकाने केली आहे.